आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, बघा पालखी सजली, माऊली थाटात निघा.
मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
पैसा सर्वांकडे असतो, मात्र त्याचा लोककल्याणासाठी खर्च करायची इच्छा प्रत्येकाचीच नसते. पण चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण हे एक वेगळंच रसायन आहे. सहा हजार तरुणांच्या रायगड वारीनंतर आता भेटी लागी जीवा लागी आस अशा विठ्ठलांच्या भेटीची आस लागलेल्या दहा हजार विठ्ठल भक्तांना स्वखर्चाने विठुरायाच्या दर्शनासाठी नेण्याचा आमदार मंगेश चव्हाण यांचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरत आहे. कोरोना काळ वगळता गेली पाच वर्ष हा उपक्रम मंगेश चव्हाण यांच्याकडून राबवला जात आहे. जेवण, आरोग्य सुविधा आणि त्याचबरोबर राहण्याची उत्तम व्यवस्था या विठ्ठल भक्तांसाठी केली जाते. यासाठी स्वतः आमदार मंगेश चव्हाण सापणिक वारी करणाऱ्या भक्तांबरोबर सोबत प्रवास करतात. रायगड वारी इतकंच नाही तर मुलांना दप्तरे, शाळेत जाण्यासाठी सायकली, अंगणवाडी सेविकांना मदतीस त्यांच्या मुलांच्या लग्नासाठी त्यांना करीत असलेली भरीव मदत, अनेक उपक्रम अशी राबवली त्यांची लोकप्रिय वाढत आहे. जवळ असलेल्या पैशांचा उपयोग सत्पात्री कसा आणि कुठे करावा हे आमदार मंगेश चव्हाण यांना चांगलेच अवगत आहे, हे सर्वांना दिसतंय. आणि अशा सर्व उपक्रमातून जनतेच्या मागे उभे राहणाऱ्या या मंगेशांच्या पाठीमागे काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत मतदार रूपी विठ्ठल भक्त उभे राहिल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तितकंच खरंय. Kirtivir Liveसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.